अकोल्यात प्रेम नाकारल्याच्या रागातून एका तरुणाने नर्स तरुणीवर चाकू हल्ला केला. या गंभीर घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली असून जखमी तरुणीवर उपचार सुरू आहेत. आरोपीस अटक करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात प्रेम नाकारल्याचा राग मनात धरून एका 25 वर्षीय तरुणाने वैद्यकीय नर्स तरुणीवर चाकू हल्ला करून तिचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. Santosh Divre असे आरोपीचे नाव असून तो आणि जखमी तरुणी एकमेकांच्या परिचित होते. बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सोनाळा रस्त्यावर ही घटना घडली. दोघेही फिरण्यासाठी बाहेर गेले असताना संतोषने लग्नासाठी तरुणीसमोर प्रस्ताव ठेवला, मात्र तरुणीने स्पष्ट नकार दिला. नकार ऐकताच संतोष संतापला आणि त्याने जवळील धारदार चाकूने तरुणीवर पोटात वार केला. या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या तिची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी संतोष डिवरेला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून महिलांच्या सुरक्षेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हा प्रकार केवळ एकतर्फी प्रेमाचाच परिणाम नसून समाजातील विकृत मानसिकतेचा नमुना आहे, असे मत स्थानिकांनी व्यक्त केले. या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे.
प्रकार, मुलगा मुलगी फिरायला आले, त्यांचं प्रेम प्रकरण होतं. बोरगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सोनाळा रोड आहे, त्या तिकडे गॅस गोडाऊनजवळ तिकडे ते त्यांच्या गाडीनं फिरायला आले. त्यांच्यामध्ये भांडणं झाले. मग त्या मुलीनं सांगितलं, त्या मुलानं सांगितलं की तू माझ्यासोबत लग्न कर. तिनं लग्न करायला नकार दिला. मग आरोपीचे आणि त्यांचे भांडणं झाले, आपले त्या मुलाचे आणि मुलीचे भांडणं झाले आणि त्याने त्याच्याजवळचा चाकू तिच्या पोटात खुपसला, तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला.
आरोपीला अटक केलं?
आरोपीला अटक करण्यात आली आहे. तिच्यावर अकोला येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.